नमस्कार आरो स्टोरी मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा अस्तित्व आज नव्या नवरीच्या रूपात देशमुखांच्या घरात झाला आदित्य सारखा देखणा आणि चांगला शिकलेला मुलगा जावई म्हणून आपल्याला लाभला याचा पूर्वाच्या आईबाबांना खूप आनंद झाला होता शिवाय देशमुखांसारखे एवढे नामांकित घराणे आपल्या मुलीला लाभल्याबद्दल तर त्याने देवाचे आभारच मानले पूर्वाच्या माहेरची परिस्थिती तशी साधारणच होती एवढे श्रीमंत सासर मिळाले त्यामुळे जे खरंच भाग्य फळफळले हेच ज्याच्या त्याच्या तोंडी होते खरे पाहता पूर्वामध्ये कसलीच कमी नव्हती दिसायला अतिशय देखणे सुस्वभावी आणि त्यावर उच्च शिक्षित पूर्वा कुणाच्याही मनात भरेल अशीच होती आणि खरं तर ती ज्या घरात जाईल त्यांचेच भाग्य उजळेल हे म्हणणेही तितकेच खरे होते घरातील परिस्थिती बेताचीच असली तरी पूर्वाच्या आई वडिलांनी आपल्या एकुलत्या एक, एक मुलीच्या सगळ्या आवडी पूर्ण केल्या होत्या तिला लहानपणी नृत्याची आवड होती म्हणून तिला त्यात अगदी नृत्य विशारद केलं होतं शिवाय अभ्यासात अतिशय तल्लक असणाऱ्या पूर्वाचे इंजिनियर व्हायचे स्वप्न होते चांगल्या गुणाने उत्तीर्ण होत तिने शहरातील सगळ्यात उत्तम कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवून यातही बाजी मारली बघता बघता ती इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला आली आणि वर्षाच्या अखेरीस कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे तिला चांगल्या जॉब ऑफर्स येऊ लागल्या पण तिला त्याआधी एम बी ए करायचे होते त्यामुळे ती इंजिनिअरिंग पूर्ण करून एम बी एच्या तयारीला लागली इकडे तिचे एम बी ए आटोपले आणि लगेच एका मोठ्या कंपनीत तिला जॉब लागला आपल्या पहिल्या वहिल्या कमाईतून तिने आईसाठी सुंदर पैठणी आणि बाबांसाठी छानसे घड्याळ घेतले आणि घरी येऊन आईबाबांना मस्त सरप्राईज दिले आईबाबांनी माझ्यासाठी झटून मला सगळी सुखं दिलीत माझ्या साऱ्या इच्छा पूर्ण केल्या आता यापुढे त्यांच्या सगळ्या कष्टांची भरपाई मी करेन असे तिने मनाशी ठरवले आता आपली लाडकी लेख खऱ्या अर्थी सक्षम झाले आहे तेव्हा दोनाचे चार हात करायला हरकत नाही असे पूर्वाच्या आईबाबांना वाटले आणि त्यांनी तिच्यासाठी स्थळ बघायला सुरुवात केली त्यांना आता तिच्या लग्नाचे वेध लागले होते इकडे संयोगाने पूर्वाच्या एका मैत्रिणीच्या लग्नात आदित्यने पूर्वाला पाहिले त्यातच सुंदर पूर्वा त्या दिवशी नटल्यामुळे तिच्या गोऱ्या रंगाला साजेशी सुंदर मोरपंखी रंगाची साडी त्यावर मोकळे सोडलेले लांब सडक केस गळ्यात नाजूकसा नेकलेस कानात झुलणारे झुमके हातात एक नाजूक कडे हे सर्वच तिच्या सौंदर्यात अधिक भर घालत होते तिला पाहता क्षणी चौकशी करून घेतली आणि लवकरच आदित्यच्या घरून तिला लग्नाची मागणी घातली गेली चांगले घराणे आणि आदित्य सारखा स्मार्ट मुलगा असे सर्व मनाजोगे असल्याने नाकारण्यासारखे काहीच नव्हते पूर्वाची एकच अट होती ती म्हणजे मुलगा चांगला उच्च शिक्षित हवा आणि तीही पूर्ण होत असल्याने तिने पण तिचा होकार दिला पण या सर्वात तिचे ऑफिस सासर होऊन बरेच दूर असल्याने नाईलाजाने तिला तिच्या हातचा जॉब सोडावा लागला पूर्वाने पण विचार केला आपण नव्या घरी जातोय तिथल्या माणसांना ओळखायला आणि तिथे रुळायला आपल्यालाही जरा वेळ हवा तेव्हा सध्या हा जॉब सोडणे योग्य निर्णय आहे शिवाय पुढे परत आपल्याला नवा जॉब बघता येईलच असा विचार करून तुर्तास तिने लग्नाआधी हा जॉब सोडला आणि लवकरच चांगला मुहूर्त पाहून मोठ्या धूमधडाक्यात दोघांचे लग्न लागले आज सासरचे माप ओलांडताना आयुष्याची सुंदर स्वप्न बघत ती नव्या घरात शिरली नव्या सोनबाईचे मोठ्या थाटात स्वागत करण्यात आले घरी सासू सासरे मोठे दीर जाऊ बाई असा भरला परिवार होता लग्नानंतर हाणेमुंच्या निमित्ताने आदित्य आणि पूर्वाने एकमेकांबरोबर मनसोक्त दिवस घालवले एकमेकांची मणे जाणली खूप कोड आठवणी हृदया साठवून दोघेही घरी परतले इथे आल्यावर मात्र हळूहळू तिला जुळवून घ्यावे लागले श्रीमंत देशमुखांच्या घरात सतत होता तरीही घरातील स्वयंपाक हा घरच्या अन्नपूर्णानेच करायचा असा घरातील नियम होता ही प्रथा त्यांच्या आजी सासूबाईंपासून चालत आलेली होती तेव्हा ती तशीच चालू ठेवणे असे सासूबाईने आपल्या दोन्ही सुना सांगितले होते त्याशिवाय सकाळी उठून लवकर आंघोळ आटोपून मगच किचनमध्ये शिरायचे असा सासूबाईंचा नियम असल्याने तिला पण लवकर उठून तिचे पटापट आवरायला लागायचे नंतर सासरे दीर आणि आदित्य नाश्ता करून एकत्रच ऑफिसला निघायचे कामाचा व्याप बराच मोठा असल्याने तिघांना घरी यायला बराच उशीर व्हायचा आतापर्यंत तिला या सर्व गोष्टींची सवय नव्हती माहेरी छोटे कुटुंब त्यामुळे तिथे सगळं ती तिच्या मर्जीप्रमाणे करे आणि एकुलती एक असल्याने जरा लाडाकोडातच वाढलेली होती पण आता इथल्या चालीरीतीप्रमाणे वागणे तिला भागच होते आणि ती अगदी मनापासून ते सगळं शिकत होती मोठ्या जावेची तिला कामात मदत होत होती दोन सुना आल्याने सासूबाई आता किचन मध्ये फिरकत नसत पण सगळीकडे त्यांचे बारीक लक्ष असायचे सकाळचा स्वयंपाक दोघी मिळून करायचा खरं तर तिला स्वयंपाक पाण्याची माहेरी इतकी सवय नव्हती पण इथे ती मन लावून सगळं करण्याचा प्रयत्न करायची आणि त्यात पूर्वाला तिची जाऊन नीट सांभाळून घ्यायची शिवाय मत्तीला नोकर असल्याने इतर कामाचा विशेष भार जाणवायचा नाही पण वेळच्या वेड़ वेळी सर्व करावे लागायचे दुपारी सर्वांसाठी ऑफिसमध्ये जेवणाचा डबा घरून पाठवावा लागायचा त्यामुळे सकाळची गडबड आटोपली की परत दुपारच्या जेवणाची तयारी असायची यातच तिचा आणि तिच्या जावेचा वेळ सारा जायचा सुरुवातीचे नव्या नवलाईचे दिवस सरले तसे तिला आता घरातील या रुटीनमध्ये तोच तो पणा जाणवायला लागला होता आणि शिवाय एवढे शिकून फक्त रांधा वाढा उष्टी काढा यातच तिला आपले आयुष्य काढायचे नव्हते त्यामुळे आता परत जॉब शोधायला पाहिजे असे मनाशी ठरवून तिने काही चांगल्या कंपनीमध्ये नोकरीसाठी ऍप्लिकेशन्स पाठवल्या आणि काही दिवसातच तिला अगदी तिच्या मनाजोगी जॉब जोग ऑफर मिळाली ती आज खूप खुश होती ते सरप्राईज सगळ्यांना एकत्रच देऊया म्हणून तिने आदित्यलाही काही सांगितले नाही रात्री जेवताना तिने ही आनंदाची बातमी सगळ्यांना सांगितली पण चेहऱ्यावर आनंदाचे आणि कपाळावर आलेल्या आठा मात्र तिच्या नजरेतून सुटल्या नाहीत लगेच तिला सासऱ्याने एका वाक्यात सांगितले आपल्या घरच्या सुना पैशाची कसलीही कमी नाहीये त्यामुळे त्यांना बाहेरची नोकरी धरायची काही आवश्यकता नाही बाकी सगळे मात्र अगदी चूप होते तिच्या डोळ्यात तेव्हा चटकन पाणी आले कसे बसे तिने ती ते लपवले सर्व आवरून पूर्वा बेडरूम मध्ये आले तेव्हा आदित्य तिच्यावरच नाराज झाला मला आधी हे सांगावेसे पण वाटले नाही का तुला निदान माझ्याशी बोलायचे होतेस याबद्दल बाबांना खरंच खरच राग आला असेल तुझ्या अशा वागण्याचा काही बोलण्यापूर्वी जरा विचार करावा ना माणसाने पूर्वा आ वाचून त्याच्याकडे बघतच राहिली आपले असे काय चुकले हेच तिला कळेना आपण खरंच एका पुढारलेल्या घरी सून म्हणून आलोय की अजूनही नियम व रूढी परंपरेच्या आड बायकांच्या महत्वाकांक्षा चिरडून टाकणाऱ्या मागासलेल्या विचारसरणी जोपासणाऱ्या कुटुंबामध्ये राबणारी एक स्त्री हेच तिला कळेना आपण खूप आधुनिक विचारांचे आहोत हे त्यांच्या बाह्य रूपावरूनच ते इतरांना फक्त भासवत होते तर या कुटुंबाची खरी ओळख तर आता होते आपल्याला चांगली शिकलेली मुलगी तर यांना हवी होती पण ती फक्त एक शोभेची बाहुली म्हणूनच का जर मला फक्त घरातच बसवून अख्खा जन्म काढायचा असेल तर माझ्या शिक्षणाचा उपयोग तरी काय असे एक ना अनेक प्रश्न तिला भेडसावत होते मध्यरात्र उलटून गेले तरी तिच्या डोळ्यात झोपेचा मागमूज नव्हता सासरे नाही तरी निदान तिच्या आदित्यने तिला समजून घ्यायला हवे होते पण तो देखील तेव्हा काहीही बोलला नाही याचेच तिला मनापासून वाईट वाटत होते कोणीतरी तिची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करायचा होता असे तिला सारखे वाटत होते पण तसे काही झाले नव्हते म्हणून तिला सगळ्यांचा खूपच राग आला होता मनसोक्त रडल्यावर तिने स्वतःला सावरले तिला यातून काहीतरी मार्ग काढावा लागणार होता शेवटी हा तिच्या अस्तित्वाचा प्रश्न होता दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तिने तिची सगळी कामे आटोपली दोघीने मिळून जेवणाची तयारी केली आज सासूबाईंनी खास त्यांच्या हातची बासंदी केली होती तिघीही एकत्र जेवायला बसल्यावर पूर्वाने दोघींकडे विषय काढला आई खूप मोठी जॉब ऑफर आली आहे मला तुम्हाला खरच आनंद नाही झाला का ते ऐकून त्या म्हणाल्या अगं खूप आनंद झालाय म्हणून तर तुझ्या आवडीची बासंदी केली आहे ना ते बघून पूर्वाचा चेहरा खुलला त्यांच्या घराण्यात तिच्या एवढं शिकलेलं कोणी नव्हतं आपल्या शिक्षणाची कसलीही कमेंट न बाळगता पूर्वाने घरातील सगळं सांभाळलं होतं त्यामुळेच तिचं त्यांना खूप कौतुक वाटायचं आणि आज तर दोघींना तिचा खूप अभिमान वाटत होता पण घरचे तिच्या नोकरीसाठी तयार होणार नाही हे पण पुरेपूर जाणून होत्या आणि म्हणूनच काल सासूबाईने सासऱ्यांशी बोलून यावर मार्ग पण काढला होता पण पूर्वासाठी ते एक सरप्राईज ठेवलं होतं दुसऱ्या दिवशी सकाळी सासरे दीर आणि आदित्य नाश्त्याला बसले तेव्हा तिच्या सासूने पूर्वाची नाश्त्याची प्लेट भरली आणि तिलाही त्यांच्याबरोबर बसायला सांगितले ते बघून तिला काही कळे नसे झाले तेव्हा सासरेच म्हणाले सुनबाई तुमच्या ज्ञानाचा उपयोग आम्हाला इतरांसाठी मान्य नाही म्हणून आम्ही तुम्हाला बाहेर नोकरी करायला नाकारले आहे कारण आजपासून तुम्ही आपली कंपनी जॉईन करताय तुमच्या आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग आपल्या कंपनीच्या भरभराटीसाठी करा तेव्हा पटकन आटपा आणि आदित्य बरोबर आजपासून ऑफिसमध्ये या हे ऐकून पूर्वा मनोमन आनंदली आदित्यने सगळ्यांच्या नकळत तिच्याकडे बघत आपले डोळे मिचकावले आणि आपले दोन्ही कान धरून तिची माफी मागितली आणि हा योग्य सल्ला आम्हाला तुमच्या सासूबाईने दिलाय कारण खऱ्या करता धरता तर त्याच आहेत ना आपल्या कुटुंबाच्या त्या घरी असल्या तरी त्यांच्या प्रत्येक मताचा आम्ही आदर करतो आणि त्यांचे अस्तित्व आम्हाला आमच्या प्रत्येक निर्णयात जाणवते आणि त्यांच्यासारखेच त्यांच्या सोनांची देखील स्वतःची अशी वेगळी ओळख आहे आणि ती जपणे हे एका सुखी आणि यशस्वी कुटुंबाची गुरुकिल्ली आहे हे देखील त्यांनीच आमच्या ध्याने आणून दिले हे ऐकल्यावर पूर्वाला काय बोलावे कळे ना आज तिच्या मनातले सगळे संभ्रम दूर झाले होते तिच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले आपल्यावर सोपवलेला नवा कार्यभार सांभाळण्यासाठी तिने लगेच वाकून सासूबाईंचा आशीर्वाद घेतला तसेच त्यांनी तिला जवळ घेत म्हटले आपण आपल्या जुन्या रूढी परंपरा सांभाळून नव्याचेही मुक्त हस्ताने स्वागत केल्यास नव्या आणि जुन्याचा छान मेळ साधता येतो सगळ्यांना त्यांचे म्हणणे अगदी मनोमन पटले आणि देशमुखांकडे एका नव्या पर्वाला सुरुवात झाली कशी वाटली आजची कथा अशा आहे की नक्कीच तुम्हाला आवडली असेल खरंच पूर्वाच्या सासूबाईंसारखा सर्वांनी विचार केला तर नव्या आणि जुन्याचा चांगला मेळ साधता येतो कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका धन्यवाद